नमस्कार मैत्रिणींनो, आज तुम्हाला अनेक मी कारवार टू मंगळूर या भागामध्ये केला जाणारा फेमस पदार्थ म्हणजे बन्स पुरी. तर ही पुरी असती बनाना म्हणजेच आपल्या केळीपासून केलेली असती. तर याची रेसिपी तुम्हाला मी दाखवते. असे मऊ आत बघा कसे छान कापसासारखे असतात ते. अगदी हे 15-15 दिवससुद्धा टिकतात आणि खाण्यास मस्त गोड पण असतात. तर त्यासाठी आपण पहिल्यांदा इथं अगदी पूर्ण पिकलेली केळी असतात ना ती घ्यायची आहेत. एक एकदा प्रश्न पण पडलेला असतो आपल्याला, पूर्ण पिकलेल्या केळीचा काय करायचं, त्यावेळेला फेकून देण्यापेक्षा हा पदार्थ करून पहा, तुम्हाला नक्की आवर्जून आवडेल. तर आता मी इथं सध्या काय केलेलं आहे, पिकलेले केळे ही मऊ मऊ असणारी केळी सगळी मी काय केलेत 3 मिक्सरमध्ये घातलेले आहेत. त्यानंतरनं साखर एक 2 ते 3 चमचे साखर घालायचं आहे. गोड जास्त आवडत असेल तरी साखर जास्त घातली तरी चालेल. आणि मिक्सरमधनं काढून घेतलेलं आहे बघा, पूर्ण पेस्ट करून घेतलेलं आहे. पाणी वगैरे काही घालायचं नाही, नुसतं केळ आणि साखर. आणि त्यामध्ये एक अर्धा वाटी मी आता दही घातलेलं आहे, जिरे घातलेले आहेत आणि मीठ. जिरं अखंडच घालायचं आहे, मिक्सरमधनं वगैरे काढायचं नाही आहे. आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा, खायचा सोडा हा अर्धा चमचा त्याच्यात घातलेला आहे. आणि हे छान सगळं अगदी हाताने आपण फेटून घेऊया. अगदी मस्त छान हा पदार्थ होतो. तुम्ही बघा, हे असं फेटून घ्यायचं आहे हाताने. आणि याच्यामध्ये पाण्याचा अंशाचा वापर नसल्यामुळे हा पदार्थ टिकण्याससुद्धा मदत होतो. तर तुम्ही हे करून पहा आणि तुम्ही करून झाल्यानंतर याची कमेंट्समध्ये मला सांगा. तर याच्यामध्ये आता मावेल तितका मैदा घालायचा आहे. पाणी अंश नसल्यामुळे जे पीठ आहे आता त्याच्यामध्ये मावेल तितकाच आपण मैदा घालायचा आहे, जास्त घालायचा नाही. तुम्ही अर्ध मैदा अर्ध गहूसुद्धा करू शकता, पण तो पदार्थ त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी खाऊन संपवला पाहिजे. जर जास्त दिवस ठेवणार असाल तर तुम्ही मैदा नुसताचा वापर करावा. तर मी आता इथं 4 वाटी तरी घातलेला आहे. बरोबर 4 वाटी घातल्यावरती हे बघा पूर्ण छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आपण हा गोळा आता तेलाचा हात लावून पूर्ण एक 8 तास तरी 6 ते 8 तास काय करायचं आहे, किमान हा गोळा तसाच झाकून ठेवायचा आहे. बघा मी तेलाचा हात आता लावत आहे याला, थोडंसं तेल लावून सगळीकडं असं गोळा एक जीव करून झाकून ठेवा.
हा गोव्यामध्ये पण केला जातो. कोकणी भागात हा फार अगदी फेमस नाश्ता आहे. हा बन्स भाजी प्रत्येक हॉटेलामध्ये तुम्हाला ही मिळतीच मिळते. तर आता हे मी झाकून ठेवलेलं आहे किमान 6 ते 8 तास. आता 8 तासांना मी हा झाकण काढत आहे. हे बघा, आता आपलं पीठ छानपैकी भिजलेलं आहे. हे बघा किती छान मस्त, अगदी किती आधी मऊ होतं जरासं, आता किती एकदम एकजीव केलं तरी छान झालेलं आहे पीठ एकदम. आता आपण हे ह्याचे लगेच आपण आता पुरीसारखे करायचं आहे. आता आपण एका साईडला तेल तापत ठेवणार आहे आणि दुसरीकडे आपण याची पुरीचे गोळे कसे लिंबाच्या आकाराचे गोळे जेवढे असतात लिंबू तेवढे करून घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. काही जण हे तेल लावून थापूनसुद्धा करतात, काही जण लाटूनसुद्धा करतात. तर लाटतानासुद्धा हे जाडसरच लाटायचं आहे, पातळ करायचं नाही, अगदी जाडसरच ठेवायचं, म्हणजे तरच ते आत छान फुगतात. पण लाटण्यापेक्षा जर तुम्ही हाताने छान असे थापले ना तेल लावून तर छान ते सुद्धा छान होतात. बघत असाल तेलात लगेच आता हा फुलत आहे बघा. हे बघा लगेच परतल्या परतल्या अगदी फुललेला आहे हा बन. तुम्हाला दिसत असेल. हा मंद आचेवरतीच हा पण तळायचा आहे, जास्त मोठा ठेवायचा नाही, नाहीतर आत कच्चं राहील आणि वरती फक्त लाल होईल. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे, त्याच्यावरती चट्टे पण आले आहेत. आता मी असेच एकूण 4 करून घेत आहे अजून थोडे, तर पटपट ते होतात. तळायला वेळ लागत नाही ह्या पदार्थाला, हा लगेच तयार होतोय तळून. त्यामुळे मी एकदम 3 घालणार आहे. लाटतानासुद्धा अलगद लाटायचं आहे, जोर घालायची गरज नाही ह्याला, अगदी वरच्या वरती लाटायचं आणि जरा जाडच ठेवायचं आहे. हे बघा तेलात घातल्या घातल्या लगेच फुलतात ते. हे बघा किती छान फुगून टम्म झालेलं आहे ते. तुम्ही ह्या व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या कुठल्या गावातून बघताय कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी केलेले कुठले कुठले पदार्थ तुम्हाला आवडतात अथवा तुम्हाला कुठले पदार्थ माझ्याकडनं रेसिपी म्हणून पाहिजे असेल, बघायला आवडत असेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला करून दाखवीन. तर आता आपले बन्स झालेले आहेत. आपण आता हे चटणीसोबत खाऊ शकतो, नाहीतसुद्धा तसेचसुद्धा आपण खाऊ शकतो. पण चटणी भाजी, याची भाजी जर तुम्हाला आवडत असेल तर मी पुढच्या कमेंट्समध्ये टाका, तुम्ही पुढच्या वेळेला मी करून दाखवेन. फक्त बन्स आता सध्या केलेले आहेत, पण ज्यांना कुणाला भाजी बघायची असेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा, मी नक्की तुमच्या कमेंट्सच्याप्रमाणे करून दाखवेन. हे बघा आत किती स्पॉन्जी झालेले आहेत. तर करून पहा, आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.